रंगाचा गुंजा आहे, हा सुद्धा आपण आता ह्यामध्ये घालणार आहोत. ठीक आहे. हे सगळं घालताना तुम्हाला महादेवीचा मंत्र म्हणत राहायचा आहे. हा फक्त आणि फक्त तुम्हाला लेअर वाईज वस्तू ज्या आहेत त्या टाकत राहायच्या आहेत. ठीक आहे. नंतर तुम्हाला यामध्ये लघु नारळ बघा, पाच लघु नारळ तुम्हाला मिळतात. ते पाच लघु नारळ तुम्हाला ह्यामध्ये घालायचे आहेत. तर हे पाच लघु नारळ घालून झाले की परत तुम्हाला ह्यामध्ये तांदूळ घालायचे आहेत, म्हणजे अक्षता तुम्हाला यामध्ये असं एक एक वस्तू घालून झाली की त्यानंतर तुम्हाला अक्षता यामध्ये घालायचे आहे. ठीक आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला मोती मिळतो, पोवळा मिळतो. आता बघा ह्या पद्धतीने तुम्हाला एक मोती मिळालेला आहे. मोती हा सुद्धा तुम्हाला ह्यामध्ये घालायचा आहे. मोठा असा पोवळा, आपल्याकडची पोवळ्याची साईज सुद्धा बघू शकता, एकदम नॅचरल आहे, रिअल आहे, त्यामुळे पोवळ्याची साईज सुद्धा बघू शकता. आपल्याला ह्यामध्ये पोवळा घालायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर